कुकूडवाड जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक, प्राध्यापक पूनम प्रसाद माने यांचा उमेदवारी अर्ज दाखल. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय शेखरभाऊ गोरे यांच्या वतीनं कुकूडवाड जिल्हा परिषद गटातून तसेच पंचायत समिती गणातून प्राध्यापक पूनम प्रसाद माने यांनी आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी, समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय शेखरभाऊ गोरे यांच्या सक्षम नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली विकासाच्या विचारधारेवर विश्वास ठेवत ही निवडणूक लढवली जाते. शेवटच्या सामान्य व्यक्तीपर्यंत सुशासन, पारदर्शक कारभार आणि सर्वांगीण विकास पोहोचवण्याचा ठाम संकल्प या उमेदवारी मागे असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. ग्रामीण भागातील मूलभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, रस्ते, शेतीपूरक विकास, महिला व युवक सक्षमीकरण या मुद्द्यांना प्राधान्य देऊन काम करण्याचा निर्धार प्राध्यापक पूनम माने यांनी व्यक्त केला. कुकूडवाड परिसराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी लोकसहभागातून विकास साधण्यावर भर देण्यात येईल, असंही त्यांनी नमूद केलं. यावेळी बोलताना समर्थकांनी सांगितलं की संघर्ष शक्तीच्या बळावर आणि इज्जतदार मायबाप जनतेच्या आशीर्वादाने ही लोकशाहीची लढाई नक्कीच यशस्वी होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. विकासाभिमुख धोरणं, प्रामाणिक नेतृत्व आणि जनतेशी थेट संवाद याच्या जोरावर ही निवडणूक लढवली जाणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना परिसरात उत्साहाचं वातावरण होतं. घोषणाबाजी, शुभेच्छा व पाठिंब्यामुळे राजकीय हालचालींना वेग आला. येत्या काळात कुकूडवाड जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातील निवडणूक अधिकच चुरशीची होण्याची चिन्ह दिसत आहेत. प्रतिनिधी नागनाथ डोंबे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.